शालिग्राम म्हणजे काय? आज आपण शालिग्रामाबद्दल विशिष्ट असा प्रश्न केलेला आहे मला. शालिग्राम म्हणजे काय आज आपण पाहणार आहोत. शालिग्राम म्हणजे एका विशिष्ट नदीमध्ये बनवलेलं व जलापासून गंगा, नर्मदी, सिंधू, सरस्वती कुठल्याही नदीच्या प्रवाहातून निर्माण झालेला लिंग किंवा काळ्या रंगाचा दगड जो गोट्यासारखा असतो त्याला तुळशी सोबत ठेवलं जातं. शालिग्रामाचे वेगवेगळे प्रकार आहेत जे प्रकृतीने निर्माण होतात. म्हणजे प्रकृतीला विष्णू स्वतः प्रकृतीच्या सानिध्यात निर्माण होतात, हे विष्णूचे स्वरूप आहे. शालिग्रामाची पूजा करून जर त्या शालिग्रामाचं पाणी ज्या मुलाला वाचा नसेल त्याला दिलं तर त्याला वाचा येईल. जे अभ्यास घेत आहेत, शिक्षण करतायत, त्यांनी देखील शालिग्रामाची पूजा करून त्यांच्यावरती तीर्थ पंचामृत टाकून ते प्रसाद स्वरूपात ग्रहण केल्याने व तदनंतर तुळशीचं पान मुखात ठेवल्याने त्यांना स्मरणशक्ती जी आहे त्याच्यामध्ये वाढ होते. अहिल्यानगर काळामाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं असे अनेक व्हिडिओ मित्रांनो मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर तुम्ही चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब अवश्य करा. ओम काली, जय भवानी.